शेतकरी मित्रांनो नमस्कार. कांदा शेतकऱ्यांसाठी ताजी बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. त्या अगोदर आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येक शेतकरी बांधवाने आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. शेतकरी मित्रांनो, आपण अजून कांदा दिला की अजून ठेवलेला आहे तर 100% आपण कमेंट करा. आपण जर कांदा विकला असेल तर काय भावाने विकला तेही कमेंट करा. आजचे ताजे कांद्याचे बाजारभाव जाणून घेण्यापूर्वी मित्रांनो, कांदा शेतकऱ्यांचीच त्या ठिकाणी माहिती सांगतोय की शेतकऱ्याला काय खर्च लागतोय. लाल कांदा लागवडीसाठी येतोय एकरी 32,000 रुपयापर्यंत खर्च. मित्रांनो, वैजापूर तालुक्यात मूग पिकाची मळणी उरकली आहे. यानंतर मुगाच्या शेताची नांगरणी करून ते कांदा लागवडीसाठी तयार करण्यात आलेले आहे. सध्या परिसरात लाल कांद्याच्या लागवडीचे लगबग सुरू आहे. मात्र यंदा कांदा लागवडीचा खर्च वाढला असून एकरी 30 ते 32 हजारावर खर्च लागत असल्याचे शेतकरी सांगत आहे. वैजापूर तालुक्यात शेतकरी कांद्याची लागवड करत आहे, परंतु कांद्याचे बाजारभाव स्थिर नसल्याने शेतकऱ्यात चिंतेचे वातावरण आहे. कांदा लागवडीसाठी रोप, मजुरी, खत, गाडी भाडे असे वेगवेगळे त्या ठिकाणी खर्च लागत आहे. खास करून म्हणजे जवळपास एकरी 30 ते 32 हजारावर खर्च लागत असल्याचे शेतकरी सद्यस्थितीला सांगत आहे. त्याचबरोबर या सर्व बाबीवर प्रचंड खर्च होतो. यंदा रोपांच्या दरात चांगलीच वाढ झाल्याने शेतकऱ्याची कंबर मोडली आहे. हमी भावाशिवाय हे पीक घेणे म्हणजे जोखमीचे झाले आहे, असे आलापूरवारी येथील शेतकरी अक्षय केशव राऊत यांनी सांगितले. कांदा लागवडीसाठी एकरी खर्च अंदाजे असा आहे बघा. रोटावेटर 1500 रुपये, खत 2800 रुपये, रोपे 25,000, मजूर व इतर 2700 रुपये, असे म्हणजे एकूण 32,000 रुपये खर्च येत आहे. तुमचा काय अनुभव आहे? तुम्हाला कांदा शेतकऱ्याला एकरी साधारणतः किती खर्च येत आहे? आपण कमेंट नक्की करावे. आता वळूया मित्रांनो कांद्याच्या बाजारभावाकडे. मित्रांनो, कोल्हापूर या ठिकाणी 4655 क्विंटल आवक होऊन कांदा जास्तीत जास्त 1800पर्यंत जाताना दिसत आहे. मित्रांनो, पुढे चालून एक बाजार समिती अशी तिथं 3000 भाव आहे, तर ते सुद्धा व्हिडिओ बघू पूर्ण बघा. सातारा 210 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2000. सोलापूर बाजार समिती लाल कांदा 11,028 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1800पर्यंतचा भाव आहे. तर नागपूर येथे लाल कांदा 1000 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1800 रुपयापर्यंतचा दर सध्या सुरू आहे. त्यानंतर हिंगणा लाल कांदा 3 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000चा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर सांगली फळ भाजीपाला लोकल कांदा 3737 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1800 रुपयाचा दर सध्या सुरू आहे. वडगाव पेठ या ठिकाणी लोकल कांदा 250 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2100 रुपयाचा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर कामठी येथे लोकल कांदा 7 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2020 रुपयाचा दर या ठिकाणी गेला आहे. तर नागपूर या ठिकाणी पांढरा कांदा 1000 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2000चा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर कळवण येथे उन्हाळी कांदा 18,650 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2005 रुपयाचा दर जाताना दिसत आहे. चंद्रपूर गजवड येथे 270 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 3000चा भाव सध्या सुरू आहे. पिंपळगाव बसवंत या ठिकाणी उन्हाळी कांदा 20,700 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2200 रुपयापर्यंतचा भाव सध्या सुरू आहे. संगमनेर या ठिकाणी उन्हाळी कांदा 6083 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1851चा भाव चालू आहे.